मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक कार्य हे भारतीय इतिहासातील एक क्रांतिकारी पर्व मानले जाते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील उपेक्षित, शोषित आणि अस्पृश्य समुदायाच्या उत्थानासाठी समर्पित केले. त्यांचे सामाजिक कार्य प्रामुख्याने जातीय भेदभाव, अस्पृश्यता, लिंगभेद आणि आर्थिक विषमता यांसारख्या समस्यांवर केंद्रित होते. त्यांच्या या कार्याचा आपण आज आढावा घेऊया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः अस्पृश्य समाजातून आले होते आणि त्यांना लहानपणापासूनच जातीय भेदभावाचा सामना करावा लागला. त्यांनी अस्पृश्यतेच्या निर्मूलनासाठी अनेक आंदोलने आणि उपक्रम राबविले. त्यातीलच एक म्हणजे 1927 साली झालेला महाडचा सत्याग्रह. महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्यासाठी अस्पृश्यांना त्या तळ्यावर प्रवेश मिळावा म्हणून बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. हा सत्याग्रह अस्पृश्यांना सार्वजनिक संसाधनांवर हक्क मिळवून देण्याच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरला. याच वेळी जातीव्यवस्थेला प्रोत्साहन देणारा ग्रंथ म्हणजे मनुस्मृती, या मनुस्मृतीचे बाबासाहेबांनी दहनही केले. मित्रांनो, 1930 साली काळाराम मंदिराचा सत्याग्रह सुद्धा बाबासाहेबांनी केला. नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी मोठे आंदोलन उभारले. या आंदोलनाने अस्पृश्यांच्या धार्मिक समानतेच्या हक्कावर प्रकाश टाकला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला सामाजिक परिवर्तनाचे प्रमुख साधन मानले. त्यांनी दलित आणि मागासवर्गीय समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी 1945मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आणि मुंबईतील सिद्धार्थ कॉलेज तसेच औरंगाबादमधील मिलिंद कॉलेज यांसारख्या शैक्षणिक संस्था सुरू केल्या.
या संस्थांनी अनेक दलित विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. तसेच बाबासाहेबांनी 1920 साली मूकनायक, 1927मध्ये बहिष्कृत भारत, 1930मध्ये जनता आणि प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी समाजातील अन्याय आणि अत्याचारांविरुद्ध जनजागृती केली आणि दलितांना आपल्या हक्कांसाठी लढण्याचे बळ दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ दलितांसाठीच नव्हे तर सर्व शोषित वर्गांसाठी कार्य केले. त्यांनी कामगारांच्या हक्कांसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी कामगारांसाठी 8 तासांच्या कामाच्या दिवसाची मागणी केली आणि कायदेशीर हक्कांसाठी लढा दिला. यामुळे भारतीय कामगार कायद्यांमध्ये सुधारणा झाल्या. त्यांनी अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसच्या स्थापनेत भाग घेतला आणि कामगारांना संघटित करून त्यांचे शोषण थांबवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लैंगिक समानतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी महिलांच्या हक्कांसाठीही महत्त्वाचे कार्य केले. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा मसुदा तयार केला, ज्यामध्ये महिलांना घटस्फोटाचा हक्क, मालमत्तेत समान वाटा आणि विधवा पुनर्विवाहाला मान्यता देण्याचा प्रस्ताव होता. या बिलाला प्रचंड विरोध झाला, परंतु त्यांनी महिलांच्या समानतेचा पाया घातला. बाबासाहेबांनी महिलांना शिक्षण आणि स्वातंत्र्याची गरज असल्याचे प्रतिपादन केले आणि त्यांना सामाजिक बंधनातून मुक्त करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वात मोठे सामाजिक योगदान म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून संविधानातील कलम 14, 15 आणि 17 यांनी जात, धर्म, लिंग आणि जन्मस्थान यावर आधारित भेदभाव नष्ट केला आणि अस्पृश्यतेची प्रथा बेकायदेशीर ठरवली. दलित आणि मागासवर्गीय समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये संधी मिळावी म्हणून त्यांनी आरक्षणाची तरतूद केली. त्यांनी प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता आणि न्यायाची हमी देणारे मौलिक हक्क संविधानात समाविष्ट केले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपुरात लाखो अनुयायासह बौद्ध धम्म स्वीकारला. त्यांचा असा विश्वास होता की बौद्ध धम्म समता, करुणा आणि बंधुतेला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे दलितांना सन्मानाने जगता येईल. त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारताना 22 प्रतिज्ञा दिल्या, ज्यामध्ये अंधश्रद्धा आणि असमानतेला त्यांनी नाकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना राजकीय सक्षम करण्यासाठी अनेक संघटना स्थापन केल्या. दलितांच्या शिक्षण आणि सामाजिक हक्कांसाठी त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा 1924 मध्ये स्थापन केली. शोषित वर्गाच्या हक्कांसाठी त्यांनी 1936 मध्ये स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. दलितांच्या राजकीय हक्कांसाठी त्यांनी 1942 मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन ही संस्था स्थापन केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक कार्य हे केवळ दलित समाजापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी संपूर्ण भारतीय समाजाला समानता, स्वातंत्र्य आणि न्यायाच्या दिशेने नेले. त्यांनी शिक्षण, कायदा, आंदोलने आणि धार्मिक परिवर्तन यांसारख्या विविध मार्गांचा अवलंब करून शोषित वर्गाला सन्मानाचे जीवन दिले. त्यांचे हे कार्य आजही भारतीय समाजाला प्रेरणा देत आहे आणि त्यांचा वारसा कायमस्वरूपी जिवंत राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.